सुंदर निसर्ग. मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे खेकड्या पकडायला, पर्यावरच्या खेकड्या पकडायला. खोबरांबा ना आपला खोबरांबा आणि आडावरचा पर्याय, असे दोन पर्याय आहेत. त्या दोन्ही पर्यायाला आम्ही चाललो आहे त्या खेकड्या पकडायला. आता वाजले किती? 3 वाजलेत, तरी अजून पण आता ऊन आहे, तरी आम्ही चाललो आहे. हा मित्रांनो, शेवटपर्यंत बघा तुम्ही व्हिडिओ, तुम्हाला नक्की तुम्हाला आवडेल. आणि अशाच माझ्या व्हिडिओ पुढपर्यंत बघत राहा. गणपतीच्या आपल्या व्हिडिओ होत्या त्या तुम्हाला बघायला तुम्हाला भेटल्या असतील. अजून पण आहेत तुम्हाला गणपती आमच्या अजून आहेत चतुर्थीपर्यंत. पूर्ण जंगल वाढले ना, हे बघा.
अरे हे दोघं लवकर गेले खाली. मला पण बोल खेकडं मागायला चालला. तुम्ही दोघांची बरोबर आहे खेकडं पकडायला.
आता मित्रांनो 3 वाजलेत. ऊन पण गाव जास्त पडतंय गावाला. हा बघा, हा मुंबई गोवा हायवे. हा मित्रांनो मुंबई गोवा हायवे आहे. रस्त्याचं काम चालू आहे.
खेळत असते ते. लई डेंजर बाबा. नाही आपण
आता पाऊस पण आलाय, त्याच्यामुळं आमची तारांबळ उडाली थोडीशी. आणि छत्री आणली आम्ही एक. आम्ही आहोत 5 जण.
होत आला, कमी आला, कमी आला.
कमी आला ना?
हा, घे.
हां, बरं झालं.
घे.
हे बघा, हे अशी जाळवंड असतात.
काय आहे बा?
ह्या जरा असं ना भावा ह्याच्यात.
आम्ही गोंगाट केली ना धन्या.
बाजूला जाय.
ती लगे, हा ती लगे तू इकडे शूटर तयार ठेव लगेच, तुझी बंदूक तयार ठेव.
दगडी पलटी मारता येते बघतोय मी.
जाम झाला.
अर्धा आम्ही भाग काढलेला मित्रांनो, थोडासा म्हणजे खालपासून, पण अजूनपर्यंत एक पण खेकडा भेटला नाही अजून आम्हाला. बघूया अजून पुढे पुढे काय भेटतात ते.
इकडे आता मोठ्या मोठ्या दगडी आहेत. हो.
दगडी मोठ्या वरती आहेत.
अरे कोलीच्या ह्याच्यात अडकलं माझं तोंड घरट्यात.
थोडी बेकार आहे तुला.
तेच कोळीच्या घरट्यात जग.
खैनू ए
अरे का?
नाही ना. हो हा बघ रे.
हा.
हम्म. आपा उडेल.
हाय का रे? हाय हाय का?
हाय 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 रे, लागली लागली रे, लागली.
बघूया बघूया कुठे.
अरे वा,
अरे वा रे वा, हो हे बघा
भवानी भेटली रे.
मोठा खेकडा.
मित्रांनो, आम्ही एवढा मेहनत केलेली पण हे खेकडा आम्हाला पहिलाच खेकडा भेटलाय.
दोन पडले, दोन पडले.
अच्छा,
झाली सुरुवात.
हा, त्याला मोडणार कसं, काय करणार?
काय काय तर गमता पण लहान चांगला आहे.
हे बघा आता आले. भेटली भेटली काय भेटली?
हा
भेटले भेटले.
हे बघा
बेला खळला
भेटतात मित्रांनो. हे बघा खेकड्या भेटायला लागल्यात आता. जवळजवळ आम्ही अर्धी मेहनत केली तरी पण काय भेटत नव्हत्या.
घेण्यापेक्षा
पूर्ण पूर्ण झाडं आहेत ना, काटेरी झाडं आहेत मित्रांनो.
हा रे, हे बघ पाडला.
काटेरी झाडातून आणि त्याच्यामध्ये काय आहेत, काय भेटतं आपल्या ते मग असे कोणत्या ते मुंग्या होत्या, ओंबील ओंबील होते.
काय? ओंबील ओंबील.
उसको उसको बोंबील बोंबील.
माझ्या एक मानव चढला, चावला
इथं इथं बिल्डिंग हाय
मानव नाही तर मला
ना, असा डसला ना,
रे.
फाडला त्याने,
सोडलाच नव्हता असा.
फाडला ना मला ह्याच्यात.
गेली
हे बघा,
भेटली, घालवली.
इथं खाली गेली.
हे बघा आपणला गेली वाटतं, दिसली आपणला.
थांब थांब थांब, भावाला काहीतरी सापडलं.
बस आपणने उडी मारली की समजून जायचं कुर्ली आपण लागली. बघा
आता बघा.
नाही नाही, ह्या पाण्यातून काही समजलंच नाही पाण्यातून.
ते इकडं पण जरा मोकळं कर, म्हणजे उभं राहायला भेटेल. बदल बदलू, एवढा दगड मोठा जो.
हो
हा
तर हे बघा,
केवढा का खेकडा भेटलाय तो, मजबूत खेकडा भेटलेला आहे.
हे बघा केवळ दगड पण एवढा मोठा होता ना.
मेहनतीचं फळ मिळालेलं आहे.
हे बघा मेहनतीचं फळ भेटलं आम्हाला.
डाव्या हाताने पकडलाय, मग मोडलेल्या हाताने पकडला नाही म्हणून.
त्याचे
इथं बघा, इथं गेले खाली.
पाय आहेत ना, मी तोडून घेतोय.
नका, म्हणजे कसं माहितीये,
अशा करशील
हा
अंदाज भारी लावलास इथे.
कोणी
अंगावर घेऊ शकतो मी. थांबा, माझ्या अंगावर घेऊ शकतो हिला, वरती जाणारच नाही ना. बघा.
कुठे
हम्म.
असं भेटणार आहे.
हा ना, दमले वाटतं. हो मित्रांनो, अशा तऱ्हेने आमच्या खेकड्या पकडून झाल्या, कारण आम्हाला कमी भेटायला लागल्या आणि आम्ही आलो आता. किती भेटलं असेल आपल्या तरी पण? 6-7 भेटलं असेल,
काय सहा सात होय, पाच सहा भेटलेत रे.
7 ते 8 पर्यंत. हां, 7-8 फक्त खेकड्या भेटल्या आहेत, जास्त नाही भेटल्यात.
आपल्या आधी कधी कोणतरी येऊन गेलं रे.
आमच्या अगोदर कोणतरी माणसांना अगोदर जाऊन आले, म्हणजे एक दोन एक दिवसामध्ये कोणतरी जाऊन कोणतरी आले.
येऊन गेले, पलटी मारली नव्हत्या दगडी, सगळ्या पलटी मारलेल्या होत्या, त्यामुळे आम्हाला काही भेटले नाही.
सगळ्या बहुतेक दगडी पलटी मारल्या होत्या.
हां.
पातळेवाडी.
हो कविता गेलासच की नाही?
आता ना मित्रांनो एवढी खाज लागायला लागली ना, खाज एवढी खाज लागते ना, ते कोवले लागलेत का काय लागले का माहीत नाही.
बघ लाल जाते
बोंबील पण लागले, कोवले पण होते, सगळंच लागले. अंगाला खाज लागला जोरात.
आणि घसरून चालला.
आप्पांच्या अण्णांच्या चड्डीवर चढला, कसरून चढला.
जावला.
मित्रांनो अशा तऱ्हेनं हा माझा व्हिडिओ इथं मी थांबवतोय. पुन्हा भेटत राहू आपण नेक्स्ट व्हिडिओला. सगळ्यांना तोपर्यंत बाय बाय.
शिडब्याच्या पर्याला चाल उद्या.
बघू शिडवाच्या पर्याय भेटला चान्स, जाऊ आपण. ओके बाय सगळ्यांना.